श्री स्वामी समर्थ. नमस्कार, पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो आणि तुमच्या आयुष्यामध्ये जे काही दुःख अडचणी आहेत ते सर्व दूर हो, हीच मी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण व्हिडिओ पाहणार आहोत की श्रावण महिना चालू झालेला आहे आणि या श्रावण महिन्यामध्ये आपण भरपूर व्रतवैकल्याला सुरुवात करत असतो. त्यातलं त्यात एक व्रत म्हणजे पहा आपलं श्री स्वामी समर्थ महाराजांचे अकरा गुरुवारचं व्रत. हे व्रत आपण श्रावण महिन्यामध्ये सुरुवात करत असतो. तर हे व्रत आपल्याला कसं करायचं आहे त्या संदर्भातच आज आपण व्हिडिओ पाहणार आहोत. ही एकदम पहा प्रभावी सेवा आहे स्वामी समर्थ महाराजांची. आपण ही अकरा गुरुवार ही सेवा केली तर कितीही मोठे संकट असेल किंवा कितीही मोठा प्रश्न असेल तर शंभर टक्के ते तुमचा मार्गी लागतो. तुमचं संकट हे दूर होतच होतं. स्वामी महाराज ते सगळं दूर करत असतात. त्यामुळेच आपल्याला स्वामी समर्थ महाराजांचं हे अकरा गुरुवारचं व्रत कसं करावे या संदर्भात आपण आज माहिती पाहणार आहोत. की स्वामी समर्थ महाराजांच्या अकरा गुरुवारचं व्रत करताना आता प्रत्येकाच्या घरामध्ये स्वामी समर्थ महाराजांचा फोटो आहे, मूर्ती आहे, जे तुमच्याकडे आहे तर ते आपल्याला पहिलं स सगळ्यात पहिलं म्हणजे आपल्याला अभिषेक करून घ्यायचा आहे. मूर्ती जर असेल तर फोटो असेल तर पुसून वगैरे घ्यायचं आहे. तर तुम्हाला वेगळी पूजा मांडायची असेल तर आपल्याला एक चौरंग किंवा पाट लागणार आहे. आणि जर तुमच्या देवघरामध्ये जर तुम्ही स्वामी समर्थ महाराजांची पूजा रोज करत असाल, गुरुवारच्या दिवशीही तिथेच पूजा केली तर फक्त आपल्याला एक पाट घ्यायचा आहे. त्या पाटावरती आपल्याला स्वामीचरित्र सारामृत म्हणजे एक आपल्याला पिवळ्या रंगाचं कापड त्यावरती अंथरायचं आहे आणि त्यावरती आपल्याला स्वामीचरित्र सारामृत ठेवायचं आहे. एक माळ वगैरे आपल्याला घ्यायची आहे, अशा पद्धतीने ठेवायचं आहे. आणि जर तुम्हाला सेपरेट पूजा मांडायची असेल तर आपल्याला स्वामींचा फोटो किंवा मूर्ती घ्यायची आहे आणि पहिलंच आपण गणपतीची पूजा वगैरे मांडून घ्यायची, थोडंसं तांदूळ ठेवून त्यावर गणपती, नंतर आपल्याला आपल्या स्वामी महाराजांची मूर्ती अशी आपण सेपरेट पूजा मांडून घ्यायची आहे. तुम्ही कलश वगैरे भरून ठेवला तरी पण चालेल, असं काही नाही की तुम्ही सगळी यथासांग पूजा वगैरे मांडायची काही नाही. स्वामी समर्थ महाराजांच्या गुरुवारमध्ये असं काही विशेष एवढं घड असं काहीच नाही. तरीही तुम्हाला जर काही वाटलंच तर पहा आपल्या कुठल्याही पूजा साहित्याच्या दुकानामध्ये ते तुम्हाला व्रताचं पुस्तक मिळून जाईल. तर ते तुम्ही व्रताचं पुस्तक घेऊन या आणि त्यामध्ये सगळी संपूर्ण माहिती आहे, पूजा मांडणीपासून सगळी माहिती आहे, तर ती तुम्ही नक्की घेऊन या आणि त्या त्या हिशोबाने तुम्ही सगळं करा. पण मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगते की सेवा काय करायच्या असतात आणि ही प्रभावी सेवा नक्की म्हणजे कोणती आहे. तर चला मग आपण पूजा मांडणी करून घेतली का आपल्याला काय करायचं आहे की श्री स्वामी चरित्र सारामृत जे पूर्ण म्हणजे एकवीस अध्यायांचं जे पुस्तक आहे ते आपल्याला वाचायचं आहे. पण ते वाचनाला सुरुवात करण्याच्या अगोदर आपल्याला स्वामी स्तवन म्हणजे प्रार्थना म्हणायची आहे. पहिलं तर तुम्ही जर नाही सेपरेट पूजा मांडली तर आपल्या देवघरामध्ये पहा गणपती बाप्पा असतात, स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती असते, कलश स्थापन केलेला असतो, सगळं असतं. त्यामुळे सेपरेट पूजा नाही मांडली तरी पण चालते पहा. आणि ज्यांना मांडण्याची आवश्यकता वाटते किंवा गरज वाटते की त्यांना खरंच मांडावीशी वाटते सेपरेट पूजा वगैरे, कारण आपल्या देवघरामध्ये दिवा कायम चालू असतो, आपण अगरबत्ती सकाळ संध्याकाळ आपण अगरबत्तीही लावत असतो आणि त्यामुळे आपण नाही सेपरेट पूजा मांडली तरी पण चालतं. आणि ज्यांना मांडायची आहे ते नक्की मांडू शकतात. तर अशा प्रकारे आपली पूजा मांडून झाली की सेवा सुरुवात करताना पहिलं स्वामीस्तवन आणि मग म्हणजे सा स्वामीस्तवन म्हणजे प्रार्थना म्हणायची आहे. त्यानंतर एक स्वामी समर्थ महाराजांची माळ दिलेली आहे, पण आपल्याला अकरा माळे करायचे आहेत. आपण गुरुवारचं व्रत करत आहोत, त्यामुळं आपल्याला अकरा माळे स्वामी समर्थ महाराजांचं नामस्मरण म्हणजे जप करायचं आहे. जर अकरा माळे नाही तुमच्याकडून शक्य झाल्या तर तुम्ही एक माळ केली तरी पण चालेल. आणि आपल्याला हे जे स्वामीचरित्र सारामृत पुस्तक आहे यामध्ये एकवीस अध्याय आहेत, तर हे आपल्याला संपूर्ण एकवीस अध्याय हे एक तास आपल्याला वाचायचे आहेत, म्हणजे ते आपल्याला पूर्ण पाठ करायचं आहे. तर त्यामुळे पहा तुम्हाला तर जर नवीन करत असाल तर तुम्हाला एक तासापेक्षा जास्त वेळ लागेल आणि जे नेहमी करतात स्वामीचरित्र सारामृतचा पाठ त्यांना एक तास हा भरपूर होतो. तर हे वाचण्यासाठी एक तास लागेल. आणि त्यानंतर तुम्हाला तारक मंत्र म्हणायचं आहे. तारक मंत्र सगळ्यांना माहिती आहे, आपल्या स्वामी समर्थ महाराजांच्या सेवेकरांना सगळ्यांना तारक मंत्र माहिती आहे. स्वामी समर्थ महाराजांचा निशंक होई निर्भय होई रे म्हणा, हे जे आपण ऐकत असतो तर हा तारक मंत्र आहे स्वामी समर्थ महाराजांचा, हाही आपल्याला अकरा वेळा म्हणायचा आहे. पण जर ज्यांना शक्य नाही अकरा वेळा म्हणायला त्यांनी एकदा तरी आपल्याला हा तारक मंत्र म्हणायचा आहे. आणि आपल्याला ही सेवा महाराजांच्या चरणी रुजू करायची आहे. या सेवेला सुरुवात करताना आपल्याला महाराजांना मुजरा करायचा आहे आणि आपली सेवा पूर्ण झाल्यावर पण ही महाराजांच्या चरणी आपल्याला सेवा रुजू करायची आहे. अशा पद्धतीने मांडणी करायची आहे आणि सेवा करायची आहे. तर हे आपल्याला स्वामी समर्थ महाराजांचं अकरा गुरुवारचं व्रत करत असताना आपल्याला जो आपला पहिला दिवस आहे, आता श्रावण शुद्ध आपण ह्यामध्ये सुरू करत असतो श्रावणामध्ये, तर समजा काहींना पहिल्या गुरुवारी जर अडचण असेल तर आपण नंतरच्या गुरुवारी करू शकतो. म्हणजे श्रावण महिन्यामध्ये कुठल्याही गुरुवारपासून आपण ह्या सेवेला सुरुवात करू शकतो. तर आपली जी मनोकामना आहे ना ती आपल्याला सुरुवात करताना म्हणजे पहिल्या गुरुवारी आपल्याला संकल्प सोडायचा आहे, तेव्हा ती आपल्याला मनोकामना आपली महाराजांना सांगायची आहे आणि मग आपल्याला तो संकल्प सोडायचा आहे की मी या या कामासाठी मी हे करत आहे की माझे सोळा म्हणजे आपले हे अकरा गुरुवारचं व्रत करत आहे. आपल्या त्या दिवसाचा वार तारीख म्हणजे सांगायचे आहे, आपलं नाव सांगायचं आहे आणि ही सेवा करणार आहे, माझी ही मनोकामना तुम्ही पूर्ण करा. या पद्धतीने आपल्याला हा संकल्प सोडायचा आहे. आणि आपल्याला संकल्प सोड म्हणजे संकल्प करताना आपल्याला थोडंसं पाणी घ्यायचं आहे, हळद कुंकू अक्षदा घ्यायच्या आहेत फूल घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला तामणामध्ये पाणी सोडून द्यायचं आहे आणि मग आपल्याला वाचनासाठी सुरुवात करायची आहे. असा संकल्प पूर्ण सोडायचा आहे आणि त्यानंतरच आपल्याला सुरुवात करायची आहे. तुमचं ते काम एकशे आणि एक टक्का, भले ते एक महिन्याने, दोन महिन्याने, सहा महिन्याने, वर्षाने, पण ते तुमचं काम होणार म्हणजे होणार. महाराज ते तुमचं काम पूर्ण करणार. ते तुमच्यासाठी योग्य आहे ना, मग ते नक्की महाराज पूर्ण करतील. जर तुमच्यासाठी योग्य नसेल, उगाचच आपण काही मागायचं आहे म्हणून मागायचं नाही. जे चांगलं आहे त्याच गोष्टी आणि ज्या खरंच गरजेच्या आहेत त्याच गोष्टी आपण महाराजांना मागायच्या आहेत. तसं ते महाराजांना समजतं, मग महाराज आपल्यासाठी जे योग्य आहे ते बरोबर करत असतात. तर ही जे सेवा आहे ही एकदम प्रभावी सेवा आहे, तुम्ही सगळ्यांनी नक्की करा. याचा उपवास कसा करायचा, आता हे आपण गुरुवार करणार आहोत. आता ज्यांना शक्य नाही त्यांनी उपवास नाही केला तरी पण चालेल, कारण वयाअभावी किंवा म्हणजे वय तर आहेच पण किंवा आजारपणाविषयी म्हणजे जर आजारपण असेल, गोळ्या औषधं दवाखान्यांचे चालू असतील तर आपण उपवास नाही करू शकत. मग ज्यांना उपवास करणं शक्य नाही त्यांनी नाही केला तरी पण चालेल, पण आपल्याला ही सेवा करायची आहे. ही तुम्ही सलग अकरा गुरुवार ही सेवा करू शकता. आणि मग नंतर आपण उद्यापनही वेगळं काहीच नाही. तुम्ही सुरुवात करताना पण पहा, स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रामध्ये जायचं, एक नारळ खडीसाखर घ्यायची आहे आणि त्यांना सांगायचं आहे की मी असं अशा पद्धत म्हणजे मी हे आपलं अकरा गुरुवारचं व्रत सुरुवात करत आहे, ते तुम्ही विनाव्यत्यय निर्विघ्नपणे माझ्याकडून करून घ्यावं. आणि नंतर पण आपल्याला उद्यापनाच्या वेळेस म्हणजे शेवट आपला अकरा गुरुवार झाल्याच्या नंतर पण आपल्याला महाराजांच्या केंद्रामध्ये जाऊन नारळ खडीसाखर आपल्याला हे वस्तू घेऊन जायचे. तुम्ही तेव्हा अकरा रुपये दक्षिणा ठेवा आणि आपल्या नारळावरती आणि आपल्याला खडीसाखर वगैरे ठेवायची आहे. अशा पद्धतीने उद्यापनाचं पण काही अवघड नाही. तुम्ही करून घेतलं माझ्याकडून ही सेवा, माझ्याकडून ही सेवा जी झाली आहे ती तुमच्या चरणी रुजू करून घ्या आणि तुम्ही माझ्याकडून ही सेवा करून घेतली त्यासाठी मी तुमची खूप खूप आभारी आहे. मनापासून मी तुमचे आभार मानते. अशा आपल्याला बोलायचं आहे आणि आपलं उद्यापन हे शेवट करायचं आहे. अशा पद्धतीने करायचं आहे. आता हे वाचन पूर्ण झालं किंवा म्हणजे आपली ही सेवा पूर्ण झाली की मग संध्याकाळी काय करायचं आहे आपल्याला, आपल्याला पूजाचं धूपदीप आपण जेव्हा करतो त्यावेळेनंतर आपल्याला नैवेद्य करायचं आहे. नैवेद्यामध्ये तुम्ही वरण भात, भाजी, चपाती किंवा मग आपलं भजे, आपल्या स्वामी महाराजांना बेसन पिठाचे म्हणजे भजे आवडतात तर मग भजे किंवा गोड आपण काही पण ठेवू शकतो, बेसन पिठाचा लाडू किंवा मग तुम्ही शिरा वगैरे आपण जे थोडं थोडं बनवतो त्या गोष्टी पद्धतीने किंवा मग दूध साखर असं जरी ठेवलं तरी पण चालेल. नैवेद्यामध्ये अवघड पण असं काही नाही आहे, ते आपल्याला ठेवायचं आहे आणि आपल्याला आरती करायची आहे. नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये ज्या आरत्या आहेत त्या करू शकता किंवा मग फक्त तुम्हाला स्वामी महाराजांची आणि आपलं म्हणजे पहिलं आपल्या गणपती बाप्पांची, स्वामी महाराजांची आणि दत्तात्रेयांची म्हणजे एवढ्या जरी आपण तीन आरत्या केल्या तरी पण चालतील. आणि नाहीतर मग तुम्ही नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये ज्या आरत्या आहेत तेवढ्या सगळ्या करू शकता. आपल्या स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्राच्या हिशोबाने पण करू शकता. श्रावणपासून सहा वाजता आरती सुरू होते आणि मग त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. नाहीतर श्रावणपर्यंत आपली साडेसहाला आरती असते संध्याकाळची. तुम्हाला जसं शक्य होईल ना तसं तुम्हाला करायचं आहे. हा उपवास कसा करायचा ते सांगितलं, आपल्याला सेवा कशी करायची ते सांगितलं, सेवा करायच्या अगोदर आपल्याला संकल्प करायचा आहे, त्याचं उद्यापन कसं करायचं तेही सांगितलं.
नैवेद्य आरती हे पण मी तुम्हाला सांगितलं. आता हा जो आपला स गुरुवार आहे, स्वामी समर्थ महाराजांच्या गुरुवारचं व्रत आपण हे जे करणार आहोत तर हे तुम्ही अगदीच फार ब्रह्ममुहूर्तापासून सायंकाळपर्यंत कधीही हे तुम्ही वाचू शकता. आता आपण सकाळी उपवास धरणार आहोत, देवपूजा करणार आहोत, तर मग वेळ काढून जर स तुम्ही सकाळी सकाळी जरी वाचलं, एक तास जर तुम्ही हे वाचण्यासाठी दिला तर तुमचं हे सकाळीच होऊन जाईल. आणि जर तुम्ही नंतर म्हणजे तुम्हाला जेव्हा तुमचं काम वगैरे आवरल्याच्या नंतर तुम्ही जर करणार असाल तर मग तुम्ही बारा ते एक या दरम्यान आपल्याला हे वाचायचं नाही. त्यानंतर परत तुम्ही मग तीन चार म्हणजे चार वाजल्यापासून तुम्ही परत वाचण्यासाठी करू शकता उतरत्या काळामध्ये. एक तर मग तुम्ही दोनच्या नंतर कधीही परत वाचू शकता. आपल्या महाराजांची सेवा ही अगदी साधी आणि सोपी आहे, अवघड काही नाही आहे. महाराज आपल्याकडून फक्त सेवा सेवेचे भुकेले आहेत की आपण त्यांना असं भरभरून द्यावं, भरभरून असं काही काही करावं असं काही पण नाही. आता हा उपवास आहे, तुम्ही हा उपवास ह्या उपवास कसा धरायचा तर तुम्ही यावेळेला हा उपवास करताना तुम्ही दूध, चहा, फळ वगैरे अशा गोष्टी खाऊ शकता. ज्यांना खिचडी खायची, ज्यांना उपवास झेपत नाही ते खाऊ शकतात, पण शक्यतो फळं वगैरे खाल्ले की आपल्याला काही खिचडी वगैरे खाण्याची गरज नाही. तर चला मग आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी अर्पण करते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी जे काही नवनवीन व्हिडिओ बनवत आहे ते सर्वप्रथम तुमच्यापर्यंत येऊन पोहोचतील आणि असा एकही व्हिडिओ होणार नाही की जो तुम्ही पाहिला नाही. चला तर मग पुन्हा भेटू अशाच नवीन छान छान माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.